नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काही आपल्या व्ह्युअरचा असं म्हणणं होतं की हा ओसवालचा सोलर पंप आहे, हा मोबाईलवर ऑन ऑफ होते का ते बघायचे होते. तर ठीक आहे, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत की हा मोबाईलवर खरंच ऑपरेट होतो का म्हणून.
तर ओसवाल किसान सेवा हा ॲप्स इन्स्टॉल करून घ्या मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर ज्याच्या नावाने सोलर पंप आहे त्याच्या मोबाईलने ह्या कंट्रोलरवर एक क्यू आर कोड दिलेला आहे, तो स्कॅन करून घ्या. तुम्हाला I D पासवर्डची गरज नाही मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला डायरेक्ट ह्या ठिकाणी इन्फॉर्मेशन सर्व आलेली आहे आणि पंप ऑन आहे हे सुद्धा दाखवत आहे. तर तुम्हाला इथे एच पी किती आहे, पंप हेड किती आहे, ओसवाल पंप. तर मोबाईलमध्ये ऑन दिसत आहे पंप. आता याला एकदा आपण ऑफ करू. तर ठीक आहे मित्रांनो, आपण पंप ऑफ केलेला आहे. आता मोबाईलने ऑफ केलेला आहे आणि पंप बंद झाले का हे ते चेक करू. तुम्हाला ह्या ॲप्समध्ये नेटवर्क वगैरे, नेटवर्कचे सिग्नल वगैरे किती आहेत हे सर्व दाखवतो उजव्या कोपऱ्यामध्ये. ठीक आहे, तर बघू आपण ऑफ झालेलं आहे का. जर मोबाईलवर ऑपरेट होत असेल तर काही अडचण नाही मित्रांनो, तुम्ही घरबसल्या मोबाईल पंप मोबाईलवर पंप बंद चालू करू शकता. एकदा आपण बोरा पाईपाच्या बाहेर काढून बघू पंप बंद झालेला आहे का म्हणून. बंद तर झालं मित्रांनो, तर एकदा चेक करू आपण, व्हिडिओमध्ये दाखवू की <clears throat> काही व्ह्युअरच्या आपल्या कॉमेंट असतात की बंद नाही झालं आणि तुम्ही दाखवताय म्हणून. तर ठीक आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी पंप बंद झालेला आहे मोबाईलवरून. तर मोबाईलवर स्टेटस सुद्धा पाहायला मिळतो तुम्हाला रेड कलरमध्ये ऑफवर, आणि जर ऑन केला तर तुम्हाला ग्रीनमध्ये मिळतो. तर एकदा ऑन करू बघू आपण याला. येस, चेंजेस येस करून टाकू याला. ठीक आहे, तर ऑन केलेला आहे. सोलर पंप जो आहे मित्रांनो थोडा वेळाने चालू होतो इलेक्ट्रिक पंपापेक्षा. तर ठीक आहे, ऑन केलेला आहे आपण ह्या ठिकाणी. बघू एकदा ऑन झाले का ते. तर थोडा फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ बघू, जास्त वेळ होता कामा नये. तर ठीक आहे, बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी पंप ऑन झालेला आहे, ऑन झालेला आहे मित्रांनो. आणि बघा याचा फ्लो बघू शकता तुम्ही, तीन नऊची मोटर आहे याला, नऊ स्टेजची, आणि पन्नास मीटर हेड. सध्या तर आपण याला दीडशे फूटमध्येच टाकलेला आहे शेतकऱ्यांनी. तर अशा पद्धतीच्या छान आहे, काही अडचण नाही मित्रांनो. हे स्विच बघा ऑन आहे ते. आता हिला एकदा ऑफ करून बघू आपण, ऑफ केलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला स्विचवरून ऑफ केला आहे म्हणजे पंप ऑफ झालेला आहे. तर तुम्हाला स्टेटस मोबाईलमध्ये सुद्धा पाहायला मिळतो, हे ऑफ झाला आहे म्हणून बघू शकता. तिथून स्विचवरून ऑफ केला आहे तर इथे पण पाहायला मिळतो ऑफ झालेला आहे म्हणून. आता स्विच ऑफ आहे मित्रांनो तिथून, आणि इथून आपण याला ऑन करून बघू मोबाईलमध्ये, खरंच स्विच ऑफ असल्यावर मोबाईलवरून ऑन होते काय ते. तर ठीक आहे, ऑन करू याला, एस करून घेऊ याला एकदा.
ठीक आहे, ग्रीन सिग्नल आलेला आहे इथे या ठिकाणी. याच्यामध्ये तुम्हाला बघा message running okay, controller number, serial number सर्व व्यवस्थित पाहायला मिळतो. याच्यामध्ये स्विच ऑफ केलेले आहे आणि आता मोबाईलवरून ऑन केलेला आहे. बघू आपण एकदा मोबाईलवरून ऑन झालेला आहे का. बघू शकता मित्रांनो, स्विचचा आणि मोबाईलचा काही संबंध नाही. जर स्विच ऑफ असेल कंट्रोलरवरून तरीसुद्धा मोबाईलवर ऑन ऑफ करता येतो मित्रांनो हा. तर तुमच्या मनातील हा प्रश्न दूर झालेला आहे. याला <clears throat> जर हे बघा इथे स्विच ऑफ आहे आणि मोबाईलवरून पंप ऑन केलेला आहे तरी पण मोबाईलवरून पंप ऑन झालेला आहे. तर काही हे नाही मित्रांनो, व्यवस्थित ऑन ऑफ होतो हा मोबाईलवरून. कोणाला काही अडचण असल्यास सांगू शकता तुम्ही. हे बघा, flow speed, output voltage, ampere वगैरे सर्व ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.